उपमुख्यमंत्री अजित पवार तथा सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला असून राष्ट्रवादी पक्ष कार्यालय मुंबई येथे हा प्रवेश देण्यात आला.
राष्ट्रवादी पार्टीचा विस्तार होण्याच्या दृष्टिकोनातून पक्षप्रवेशासंदर्भात सूचना मिळाल्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालय मुंबई येथे उपमुख्यमंत्री व प्रदेश अध्यक्ष यांच्या उपस्थितीत माजी गटनेते आनंद चंदनशिवे तसंच माजी नगरसेवक गणेश पुजारी, अविनाश भडकुंबे, चंद्रकांत सोनवणे यांच्यासह कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सर्व सदस्यांच्या गळ्यामध्ये शाल घालून प्रवेश देण्यात आला. यावेळी अजित पवार यांनी पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या व सोलापूर शहरासाठी प्राधान्यानं लक्ष ठेवून पक्षीय स्तरावर सर्व कार्यकर्त्यांना ताकद दिली जाईल असं आश्वासनही देण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रवेश झाल्याचं यावेळी सांगण्यात आलं.